आज आपण एका अशा घटनेबद्दल बोलणार आहोत जी आपल्याला आठवण करून देते की जनता जेव्हा रस्त्यावर उतरते तेव्हा सरकारचे तख्तही हादरते. आजचा विषय आहे nepal. आपल्या शेजारील या देशात एक असा राजकीय भूकंप झाला ज्यामुळे एका कम्युनिस्ट सरकारचा अवघ्या काही तासातच पाडाव झालाय. जे सरकार स्थिर आणि शक्तिशाली वाटत होतं त्याला तिथल्या तरुणाईनं खाली खेचलंय. तरुणांनी ओली सरकारच्या मंत्र्यांना तसेच माजी कम्युनिस्ट पंतप्रधानांना पळवून पळवून बेदम चोपलंय. तर पंतप्रधान आणि राष्ट्रपतींनी राजीनामा दिल्यानं देशात एक विचित्र परिस्थिती निर्माण झाली आहे. नेमकं काय झालंय चला जाणून घेऊया अधिक माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. या सगळ्याची सुरुवात झाली सोशल मीडिया बंदीच्या विरोधात. nepal सरकारनं 26 सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बंदी घातली. या निर्णयामुळे तिथली तरुणाई संतप्त झाली आणि रस्त्यावर उतरली. हे आंदोलन सुरुवातीला शांत होते, पण सरकारी गोळीबारानं ते हिंसक बनले. पहिल्या दिवशी 18 आंदोलकांचा मृत्यू झाला आणि 250हून अधिक जण जखमी झाले. हे हत्याकांड पाहून आंदोलकांचा राग आणखी भडकला. सोशल मीडिया बंदीचा मुद्दा मागे पडून हा संघर्ष थेट भ्रष्टाचाराच्या विरोधात सुरू झाला. संतप्त आंदोलकांनी केवळ निदर्शने केली नाही तर ते हिंसक झाले. त्यांनी nepalच्या मंत्र्यांना आणि माजी पंतप्रधानांना पळवून पळवून बेदम चोपले. आंदोलक संसदेत आणि मंत्र्यांच्या घरात घुसले. ठिकठिकाणी जाळपोळ आणि तोडफोड सुरू झाली. यानंतर nepalच्या गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला. काही तासातच nepalच्या कृषी मंत्र्यांनी देखील त्यांचा मतदारसंघात तीव्र आंदोलन सुरू असल्याचं बघून राजीनामा दिला. परिस्थिती तासातासानं बिघडत गेली. अखेर nepalचे पंतप्रधान kp sharma oli यांना परिस्थितीचा अंदाज आला. आपल्या शासकीय निवासस्थानाला आग लावण्यात आल्याचं पाहून आणि सर्वसामान्य जनतेचा उफाळून आलेला राग बघून त्यांनी तात्काळ राजीनामा दिला. विशेष हेलिकॉप्टरनं ते सहकुटुंब सरकारी बंगला सोडून गेले आणि आता सूत्रांनुसार ते दुबईमध्ये आश्रय घेण्याच्या तयारीत आहेत. पण ही कहाणी इथेच संपली नाही. ओली यांच्या राजीनाम्यानंतर काही वेळातच nepalचे राष्ट्रपती रामचंद्र पौडेल यांनीही राजीनामा दिला. देशातल्या सध्याच्या अस्थिर परिस्थितीवर शांततापूर्ण तोडगा काढण्यासाठी आपण राजीनामा देत असल्याचे त्यांनी सांगितलंय. आता nepalमध्ये एक विचित्र परिस्थिती निर्माण झाली आहे. पंतप्रधान आणि राष्ट्रपती दोघांनी राजीनामा दिल्यामुळे देशात निर्णायक परिस्थिती आहे. 20हून अधिक आंदोलकांचा मृत्यू झालाय, शेकडो जखमी आहेत. एका सोशल मीडिया बंदीच्या निर्णयातून सुरू झालेला हा संघर्ष एका देशाच्या सरकारचा पाडाव करून थांबलाय. पण या घटनेने अनेक प्रश्न निर्माण केलेत. nepalमध्ये पुढे काय होणार? तिथे शांतता परत येणार का? आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे लोकशाहीमध्ये सामान्य जनतेचा आवाज किती शक्तिशाली असतो हे या घटनेने पुन्हा एकदा सिद्ध केलंय. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.